श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पितृपक्षात पितरांची सेवा कशी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. दक्षिण दिशेला तोंड करून आसनावर बसावे. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून घ्यावे. त्यात एक चमचाभर काळे तीळ टाकावे. उजव्या हाताच्या अंगठ्यावरून ते पाणी तामणात हळूहळू सोडत राहावे. पाणी सोडत असताना आपल्या सर्व पितरांना मोक्षप्राप्ती व्हावी, सद्गती मिळावी, श्री विष्णू लोकात आणि श्री शिवलोकात त्यांना चांगले स्थान मिळून त्यांची कृपा आपल्या सर्व कुटुंबावर राहावी अशी प्रार्थना करून पाणी अर्पण करत राहावे. केळीच्या पानावर किंवा पत्रावळीच्या पानावर अळणी भाताची मूद ठेवावी. त्यावर एक एक चमचा दही, दूध, मध, साखर, गाईचे तूप आणि काळे तीळ टाकावेत. एक माळ ओम पित्र देवाय नमः या मंत्राचा जप करणे आणि पितृस्तुती जरूर वाचावी. तो भात घरावर दक्षिणेकडे तोंड करून त्याखाली पाण्याचे गोलमंडल करून ठेवणे आणि 3 वेळा अंगठ्यावरून पाणी फिरवावे. अगरबत्ती ओवाळून गुडघे टेकून मनोभावे आणि श्रद्धेने डोके टेकून नमस्कार करून आशीर्वाद मागावे. आपल्याकडे ज्या तिथीला पितृश्राद्ध असेल त्या दिवशी पितरांचा सर्व स्वयंपाक करून तीळ अर्पण विधी तुमच्या घरी गुरूंमार्फत करावा. त्यांचा यथायोग्य मानसन्मान करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. अनाथ आश्रमात, वृद्धाश्रमात आणि गरीब गरजू व्यक्तींना आपल्या कुवतीप्रमाणे दानधर्म करणे, त्यात बडेजावपणा नसावा आणि त्याची वाच्यता सुद्धा करू नये. मातृगया, पितृगया आणि त्र्यंबकेश्वर येथे कोणत्याही एका स्थळी जाऊन नारायण बली, नागबली आणि त्रिपिंडी त्रिपिंडी किमान 5 वर्षाने अवश्य करावी. ही सेवा पितृपक्ष संपेपर्यंत करायची आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.